मीटिंगमध्ये उपस्थित राहिलेले नामदेव पाटील साहेब, सत्यमभाऊ ठाकूर, महिला तालुका अध्यक्ष वायडेताई, तसेच सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम तर सर्वांना आज संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरने संविधान दिलं आहे, ते लहान असो या मोठा असो, सर्वांना निवडणूक लढायचा अधिकार आहे. हे अधिकाराचा फायदा आम्ही उचलण्यासाठी जे काँग्रेसचे पाच उमेदवार आहेत आणि सपोर्ट करणारे ताय आणि सत्यमभाऊ ठाकूर आहेत, हे सगळे व्हाईट कॉलरचे आहेत. कोणावर कुठलाही गुन्हा नाही. ॲडव्होकेट आहे, पत्रकार आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, सोशल वर्कर आहे, म्हणजे हे सर्व जमिनीशी जोडलेले आहेत. हे सर्व टू व्हीलरवर फिरायचे माणसे आहेत. जर तुम्ही हाक मारला तर थांबून तुमचं ऐकणार, फोर व्हीलरमध्ये निघून नाही जाणार. हे सर्व जमिनीशी जुळलेले माणसे आहेत. आणि रात्री रात्री तुम्हाला नरेश भाऊचा पण परिचय आला असेल सर्वांना. आमचे प्रभागाचे, बाकी प्रभागाचे पण लोक आलेले आहेत. तर ह्या पाच उमेदवाराला तुम्हाला करायचे आहे मतदान. जे आमच्या विभागाचे नाही तर आमच्या वडाचे आहे, त्याला तुम्हाला सांगायचं आहे की बाबा, आपला काँग्रेसचा उमेदवार उभा आहे. 2 तारीखला बटन दाबवा आणि 3 तारीखला आपला काँग्रेसचा उमेदवार निवडून आला पाहिजे, असे प्रयत्न तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला संविधानाचा हक बजवायचा आहे, तुम्हाला मतदान करायचं आहे. कोणाशी घाबरायचं नाही की मटण, मच्छी या दारूची बॉटलमध्ये विकू जाऊ नका. 5 वर्ष तुमचे पाठीशी राहणार. आज आम्ही काय करतो, कोणी आला, आम्हाला पैसा नाही हवे. परवाचा तुम्हाला एक अनुभव सांगतो. आम्ही रविवारी प्रचारला गेलो होतो. 2017मध्ये एका सोसायटीचे लोकांना लादी पाहिजे होती, तो उमेदवाराने 2017मध्ये लादी दिली, लेकिन बसवण्यासाठी कोणीच नाही आले. जेव्हा पुन्हा 2025मध्ये मत मागायला गेले, तेव्हा एवढंच सांगितलं की बाबा, आम्हाला तुमचं काहीच नाही, हे तुम्ही लादी दिलेली आहे, हे परत घेऊन जा, एवढं आमच्यावर सहकार्य करा. म्हणजे ह्या लोकांना दारमध्ये येऊन नाही दिलं. असे लोक वायदा देऊन जातात, वचन देऊन जातात. आम्हाला वचन नाही करायचं आहे, विकास करायचा आहे. आपला 50 वर्षाने काय पाहिजे?
तू बोलू शकतो.
आपला काय मोठी माग नाही असते. लहान माणसाला काय पाहिजे? एक मुलाचं एज्युकेशन, चांगली स्कूलमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर थोडी फी माफ करायची असते. आपसात काही भांडण झाली असते तर पोलीस चौकीला येऊन मिटवायचे असते.
बरोबर.
या रुग्णालयात जाऊन एक रुग्णाला मदत करायची असते. तुम्ही आमच्याकडे काही गाडी बंगले नाही मागणार आणि आम्ही ते देऊ नाही शकणार, म्हणून मोठे वचन नाही देत. लहान.
माणसे तुमच्या बरोबर आहे, हे सर्व टीम तुमच्या सोबत आहे. आज नाही पण 5 वर्ष परत पूर्ण 5 वर्षपर्यंत तुमच्या सोबत आहे. तुम्ही केव्हा पण हात मारा कोणाला पण. नरेशभाई बाहेर गेलेले आहे, ॲडव्होकेट आहे, पवार आहे, आम्ही आहे. कुठे पण तुम्ही भेटले, कुठली शाळेत तुम्हाला ॲडमिशन हवे, कुठले ट्रीटमेंट हवे, ते नक्कीच आमचे मोठे पदाधिकारी आहेत, त्याच्याशी बोलून तुमची सोयी सुविधा करू. म्हणून लहान माणसाला पुढाकार. एवढा सांगतो, जास्त वेळ घेत नाही. जय काँग्रेस. एकदा दोन्ही हात उंच करून जोराने नारा लावा, जय काँग्रेस.
जय
काँग्रेस जिंदाबाद, काँग्रेस जिंदाबाद, काँग्रेस जिंदाबाद. आपल्या मनातून एक काँग्रेसने पुन्हा जीवन करायचं आहे, जिने 70 वर्ष आपल्या देशात राज केलेलं आहे, आपल्या देशासाठी बलिदान दिलेले आहे. या बलिदानाने सही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी काय करायचं आहे? फक्त पंजाच्या निशाणावर बटन दाबायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाड्याचे रहिवासी.